15 ऑगस्टपासून ब्राह्मण संघर्ष समितीचे समन्वयक दीपक रणनवरे पुन्हा उपोषणाला बसणार. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी दीपक रणनवरे पुन्हा उपोषणाला बसणार. उद्या छत्रपती संभाजीनगर इथं ब्राह्मण संघर्ष समितीची बैठक. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी 28 नोव्हेंबर रोजी जालना शहरातील गांधी चमन इथं उपोषणाला बसले होते. जालन्याचे पालकमंत्री अतुल सावे यांच्या लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आले. सरकारने मुलींचे उच्च शिक्षण मोफत केले, सरकारचे आभार. परशुराम आर्थिक महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्याला स्मरणपत्रिका पाठवली, मात्र अद्यापही परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालं नाही. उद्या दिनांक 3 ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर इथं ब्राह्मण संघर्ष समितीची बैठक आयोजित करण्यात आली आहे. 15 ऑगस्टपासून जालना शहरातील गांधी चमन इथं पुन्हा उपोषणाला बसणार असल्याचा निर्धार ब्राह्मण संघर्ष समितीचे समन्वयक दीपक रणनवरे यांनी आज दिनांक 2 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान मुक्तेश्वर द्वार इथं केला आहे.
पुन्हा उपोषणचा लढा तुम्ही धरलेला आहे, काय सांगणार?
समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीनं 28 नोव्हेंबर 2023 रोजी जालना येथील गांधी चमनवर मी स्वतः दीपक रणनवरे व सर्व समाज मिळून आम्ही आमरण उपोषण केलं.
प्रसिद्ध करण्यात आलेली आहे.
पालकमंत्र्याच्या लेखी आश्वासनानंतर हे उपोषण मागं घेण्यात आलं.
प्राप्त पत्रकात नमुन्यातील अर्ज नोंदणीकृत आवश्यक शीघ्र टपाल मार्फत जिल्हा एड्स प्रतिबंधक व नियंत्रण संस्था, तालुका
या सरकारनं 14 डिसेंबर रोजी नागपूर येथे झालेल्या अधिवेशनामध्ये परशुराम आर्थिक विकास महामंडळ, त्याचबरोबर उच्च मुलामुलींसाठी उच्च शिक्षण मोफत करा व ज्या काही जमिनी आहेत वर्ग 2च्या त्या वर्ग 1मध्ये करा, अशा आमच्या प्रामुख्यानं मागण्या होत्या.
संस्था, OPD क्रमांक 38, सामान्य रुग्णालय, जालना, तालुका जिल्हा जालना, पिनकोड 431213.
त्यामध्ये शासनानं मुलींसाठी उच्च शिक्षण मोफत केले, मी शासनाचे आभार मानतो.
फोन 048 दिनांक 6/8/2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत पाठवू शकता.
पण जो काही मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता की ब्राह्मण समाजाला स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ देतो आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये हे महामंडळ मिळेल, पण पहिली कॅबिनेट झाली, नंतर आचारसंहिता लागली, त्याच्यानंतर परत आता आचारसंहिता संपलेली आहे.
ईमेलद्वारे पाठवण्यात आलेले अर्ज जिल्हा नोकरी करणे. सविस्तर माहितीकरता कृपया
शासनाला स्मरणपत्रही दिलं, अजूनही शासनानं याचा विचार केला नाही. मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की आपण जो काही शब्द दिलेला आहे ब्राह्मण समाजाला, तो शब्द आपण पूर्ण करावा.
www.mahashikshalya जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा रुग्णालय, जालना.
यासाठी या संपूर्ण नियोजनासाठी महाराष्ट्रभरातील समन्वयकाची बैठक उद्या दिनांक 3 ऑगस्ट रोजी संभाजीनगर येथे लावलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातले समन्वयक त्या ठिकाणी येणार आहे आणि पुढील इशारा आम्ही परत 15 ऑगस्टपासून जालना येथे आमरण उपोषण करणार आहे.